आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. रोहिले गावातील ग्रामस्थांचा तहसील कार्यालयावर तीन दिवसे उपोषण सुरू. सविस्तर असे की गेल्या दोन वर्षापासून रोहिले येथे लघु पाटबंधारा होणार म्हणून स्थानिक जमिनी मालकांच्या परवानगीशिवाय मोजणी करण्याचा निर्णय लघु पाटबंधारे विभागाने घेतला आहे. परंतु या प्रकल्पात नागरिकांच्या जमिनी जात असून त्या शेतकरी भूमिहीन होणार आहे. याबाबत कुठलीही सूचना अथवा कुठलीही कल्पना न देता त्यांच्या जमिनी लाटण्याचा प्रकार होत आहे. ग्रामस्थांच्या खोट्या सह्या घेऊन होणाऱ्या या प्रकल्पाला आमचा विरोध असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. प्रकल्प झाल्यास आम्ही भूमिहीन होऊ, आम्हाला जगण्याचे दुसरे साधन नाही असेही त्यांनी सांगितले आहे. तसेच मयत शेतकऱ्यांचे बनावट संमतीपत्र ज्यांनी बनवले त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत असे यावेळी सांगण्यात आले.
चिंतन तुकाराम तिरमे.
काय कशा संदर्भात तुम्ही इथं मोर्चा करताय?
आम्ही रोहिले पाटबंधाऱ्याच्या संदर्भात इथं आलेलो आहोत.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
आज शेतकऱ्यांना आज जगासाठी जमिनी नाही आहे आणि आणि एवढे माणसाचा जर हा प्रकल्प झाला तर भूमिहीन होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यावर ज्या संमत्या घेतलेल्या लोकांच्या सगळ्या खोट्या संमत्या घेतलेल्या आहेत, त्याची त्यांनी आज आम्ही प्रत्येक ठिकाणी अर्ज दिलेले आहेत, माहिती दिलेली आहेत, पण यांनी शासनाने कुठलीही प्रकारची ते चौकशी केलेली नाही अजून. आणि हे ब दमदाटीने आमच्यावर मोजणीचा आणि प्रकल्प करण्याचा अधिकार गाजवत आहे. त्याच्यापेक्षा गव्हर्नमेंटनी काश्यपी धरण आम्हाला एकदम दोन किलोमीटरवर आहे, त्यात हे धरण केल्यापेक्षा काश्यपी धरणातून पाणी धरून आणून आमच्या शेतकऱ्यांना पुरवावे.
तुम्ही जे म्हणताय की विरोध आहे, असं आहे, तसं आहे, त्याच्यामध्ये किती जणांचा विरोध आहे
हो, जवळजवळ नऊ सत्तर टक्के लोकांचा विरोध आहे.
आणि याच्यामध्ये जे भूमिहीन होत आहे पण त्याचे खरंच खरंच भूमिहीन होत आहेत का पूर्णपणे?
हो हो हो, आहे ना, मग आहे ना माणूस.
कोण आहे की जे भूमिहीन होते, पूर्ण भूमिहीन?
हो या
त्यांना नोटीस आहे, मग भूमिहीनच झालो ना मी, बरोबर.
ए भो ए भोर ये ना तू.
आज तर काही कुठलाही त्यांनी असं दाखवलेलं नाही. आणि आमचा महत्वाचा मुद्दा आहे, मी शिकलेलो, माझ्या एक ग्रामपंचायत सदस्य एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव सालापर्यंत तिची सही नाही आहे, त्याच्यावर अंगठा मारलेला आहे. शासनाने त्याची चौकशी का केलेली नाही? मी स्वतः शिकलेलो आहे, माझी इंग्लिश सही आहे आणि त्याच्यावर माझा डुप्लिकेट सह्या मारलेल्या आहे. मग संमतीपत्राची चौकशी झाली पाहिजे, प्रकल्पाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. मेलेले लोक आहे अकरा आहे, त्यांचे आमच्याकडं माहिती मृत्यूचे प्रमाणपत्र आहे आणि त्यांच्या सह्या झालेल्या आहे. दोन हजार एकोणीसला सह्या झालेल्या आहे आणि काही एकाहत्तर शहात्तर मध्ये मयत येते लोक. मग हे लोक आणले कुठून, याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
जे लोक मयत झाले त्यांचे वारसांचं काय म्हणणं आहे?
हो, वारसांचं म्हणणं असंच आहे की ते आमच्या वडिलांच्या सह्या झाल्या कशा याच्यावरती, आम्हाला कुठल्याही प्रकारचं न विचारता हा खोट्या सह्या मारलेल्या आहे.
खोट्या सह्या का केल्या?
आता त्यांचे मृत्यूचे प्रमाणपत्र आपल्याकडे आत्ताही उपलब्ध आहे आणि त्याच्यावर ते एकाहत्तर शहात्तर किंवा असे याच्या काळात मेलेले लोक आहे आणि यांनी दोन हजार एकोणीसला संमतीपत्र बनवलं, त्याचाही आमच्याकडे पुरावा आहे. मग दोन हजार एकोणीसला हे लोक आले कुठून, शासनाने हे कसं मान्य केलं? आम्ही शासनाला कलेक्टर मार्फत तिथं पण अर्ज दिलेला आहे, माननीय प्रांत साहेबांना अर्ज दिलेला आहे, तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे, त्याची कुठल्याही प्रकारची आजपर्यंत चौकशी झालेली नाही. म्हणून आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
पण मग तुम्ही जर अर्ज फाटेच करत राहिले, मग तुम्ही न्यायालयात धाव नाही घेतलीत का या संदर्भात?
तर न्यायालयाला न्याय न्यायाला
हो, आम्ही हाय न्याय सर्वसामान्य कुटुंब आहे याच्यामध्ये, त्यात आदिवासी कुटुंब आहे, लोकांकडे एवढा पैसा नाही आणि आम्हाला इथं जर न्याय नसेल मिळत तर मग आम्हाला काहीतरी पर्याय करावाच लागेल.
मग सरकार तर आमचंच आहे ना शेवटी, पब्लिकसाठी सरकार सरकार आहे ना. मग सरकारने का बरं चौकशी करू नये आम्ही न्यायालयात जाण्यापेक्षा? हं हो, मग गरिबांना कोण आहे? तुम्ही अत्याचार करू राहिले गरिबांवर आज सरकार. हा पहा भूमी म्हणून राहिला बघा.
हा, माझं नाव रघुनाथ गंगाधर भोर. माझी जमीन आधी वाड्यामध्ये बंधारा झालेला आहे आणि आताही जाऊ राहिली. मग आम्ही आदिवासी असून दोन दोन ठिकाणी भूमिन करायचं काय का कायदा आहे का नाही, हीच आमची प्रार्थना आहे बाबा.
ठीक आहे, मग आता तुम्ही
आणि आमचे मेलेले फुये आहेत, त्यांचे सुद्धा यांनी नोंदी घेतल्या आहेत, ते ते सुद्धा आम्हाला दाखवा, तिथं प्रूफ करून दाखवा हे कुठं कुठं बा काय झालं.
तुमच्या मागणीचा मूळ मुद्दा काय आहे?
हा बंधारा नको.
आम्हाला आम्हाला धरण आमच्या जमिनी जाता, आम्हाला त्याच्यापेक्षा तिकडून पाणी दुसरीकडून आणून द्या पाचशे वर.
हा,
हा.
हो, आम्हाला धरण नकोय. हो, जमिनी नाही राहिल्या तर आज शेतकऱ्याला दहा गुंठे सुद्धा जमीन घेत नाही, ताकद नाही पण शेतकऱ्याची.
दोन दोन ठिकाणी भूमिन करण्यात.
हो, सरकारचे काय पैसे मिळतात, किती पैसे मिळतात सरकारच्या भावाने? काही पैसे भेटते नाही. आम्हाला जमीन घेता येणार नाही दुसरी. हो हो.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.